आणि एक अतिशय महत्त्वाची बातमी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे दिल्लीला जाण्याची शक्यता वर्तवली जाते. दुपारनंतर मुख्यमंत्री शिंदे दिल्लीला रवाना होणार असल्याची माहिती मिळालेली आहे. शिंदे मोदींमध्ये बैठक होण्याची शक्यता वर्तवली जाते. दुपारनंतर मुख्यमंत्री दिल्लीला रवाना होतील अशी माहिती मिळालेली आहे. दिल्लीमध्ये एकनाथ शिंदे आणि नरेंद्र मोदी यांच्यामध्ये बैठक होण्याची शक्यता आहे. आगामी विधानसभेसंदर्भात काय चर्चा होते याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी. सागर, आगामी विधानसभेच्या पार्श्वभूमीवर आता सध्या एकनाथ शिंदे दिल्लीला जाणार आहेत, तर जागा वाटपाबाबत चर्चा होऊ शकते का? त्यासोबतच महाराष्ट्रात असलेला प्रलंबित मंत्रिमंडळ विस्ताराचा देखील मुद्दा इथे आहे.
अ, मुख्यमंत्री आज कदाचित संध्याकाळी दिल्लीला जातील असं सांगितलं जातं. मुख्य जो विषय आहे तो कदाचित जरांगे यांनी जी भूमिका मांडलेली आहे आर आरक्षणासंदर्भात आणि या संदर्भामधले काही चर्चे आहेत ते विषय याची चर्चा होईल असं सांगितलं जातं. तसंच राज्यातले काही प्रोजेक्टच्या संदर्भात सुद्धा मुख्यमंत्री हे पंतप्रधानांना भेटतील असं सांगितलं जातं. कदाचित या पंतप्रधानांच्या भेटीदरम्यानच अमित शहा यांची देखील मुख्यमंत्री भेट घेण्याची शक्यता वर्तवली जाते. राज्यात महायुतीची जागा वाटपाची चर्चा अद्याप सुरू नाही आहे. दोन दिवसापूर्वीपासूनच अजित पवार हे दिल्लीत अमित शहा यांची भेट घेऊन आल्याचं सांगितलं जातं. अर्थात या रा भेटीमध्ये राज्यसभेतली एक जागेचा दावा राष्ट्रवादीने केलेला आहे. त्या संदर्भामध्ये काही चर्चा झाली होती का अशी अजित एक जोरदार चर्चा मुद्दा सुरू आहे मुद्दा सुरू आहे. पण आजच्या मुख्यमंत्र्यांच्या भेटीच्या दरम्यान प्रशासकीय कामकाज तसंच राजकीय काही महत्त्वाच्या विषयावर चर्चा होईल असं सांगण्यात येत आहे. किरण.
अगदीच धन्यवाद सागर, तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.